बालमित्रांनो, बाळ दिसते तुम्हाला? आता ह्या बाळाच्या भोवती बाळाचे खूप दोस्त आलेले आहेत, दिसत आहेत. आता हे कोणते दोस्त आहेत हे मी गाण्यातून तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही माझ्या पाठीमागून म्हणा. एक चिऊ आली बाळाला पाहून गेली, एक चिऊ आली बाळाला पाहून गेली, एक पोपट आला पेरू देऊन गेला, एक पोपट आला पेरू देऊन गेला, एक खार आली बोर देऊन गेली, एक खार आली बोर देऊन गेली, एक पारवा आला चिकू देऊन गेला, एक पारवा आला चिकू देऊन गेला, एक साळुंकी आली आवळा देऊन गेली, एक साळुंकी आली आवळा देऊन गेली, एक कावळा आला बाळाभोवती नाचून गेला, एक कावळा आला बाळाभोवती नाचून गेला. तर बाळाचे दोस्त आपण पाहिले. एक चिऊ आली आणि काय करून गेली? बाळाला पाहून गेली. एक पोपट आला आणि पोपट काय करून गेला? पोपट बोर देऊन गेला. नाही, पोपटानं काय दिलं सांगा? पोपटाने दिला पेरू, आहे की नाही? पेरू दिला. पोपट पेरू देऊन गेला. एक खार आली आणि खार काय देऊन गेली? बोर देऊन गेली. खारीने छोटी छोटी बोर आणलेली आहेत की नाही? एक पारवा आला. पारवा कुठे? इथं आहे पारवा. एक पारवा आला आणि काय देऊन गेला? चिकू देऊन गेला. एक पारवा आला आणि चिकू देऊन गेला. आणि एक साळुंकी आली. ती साळुंकी, साळुंकी कुठे आहे? एक साळुंकी आली, आवळा देऊन गेली. आवळा कुठे आहे? हा आवळा आहे का? नाही, इथं आहे. एक साळुंकी आली, आवळा देऊन गेली. आणि एक का इथंच साळुंकी आहे होते. आणि एक कावळा आला, बाळाभोवती नाचून गेला. कावळा दिसतोय? हा पोपट, हा पारवा, ही चिमणी का ही चिमणी, ही चिमणी, ही साळुंकी आणि ही खार. कोणी कोणी काय काय दिलेलं आहे लक्षात राहिलं? ठीक आहे. चला, हे गाणं तुम्ही चित्र बघून म्हणायचं. करा सुरू.